नमस्कार नमस्कार काय झालं नक्की काय प्रकार झाला थोड होता आता झालं ते कुठं ते पायाला लागलेल का हो मागच्या गुड घ्यायला लागला तो होय त्याला काय इलाज वगैरे केला का हो औषध लावले डॉक्टर पण आले ते होय डॉक्टरांनी काय सांगितलं किती दिवसात बर होईल काय होईल लवकरच बोलले हो ना दी पड़ाता पड़ाता। किती दिवसात दिसेल बक्कासुर आपल्याला परत लवकरच दिसेल नावा आपल्याला किती बर लंग लोकांचा कॉल कॉल आला असतील तुम्हाला हो कॉल पण कॉल काही सू करता येत नाही बैलगाडीचे जेवढे बक्कासूर फॅन आहेत फॅन्स आहेत मला ही कॉल एवढे झाले की नाही बकासूरला काय होऊ शकत नाही एवढ्या लोकांची दुआ आहे ना म्हणजे काही विषयच नाही तुम्हाला सांग होते बकासूर नीट आहे आता नीट आहे ना चालेल चालेल घ्या हो, काळजी बकासूरची घ्या ओके लवकरच okay? होईल हो, लवकरच